पुणे महासंघाचे अध्यक्ष आजी रमेशदा कार्याध्यक्ष प्रकाशजी बोबडी युवा अध्यक्ष चेंतनदा पाटील मंचावरती सर्व उपस्थित पुढे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते बाकी पदाधिकारी कार्यकर्ते या विषयी कोणी नाही आहे सगळे ओळखीची असली सगळ्याची नावं घेत असं काम कोणा पुण्याकडे जाऊ लागलं असो तर विषय असा आहे की चिंतन शिबिर हे कशासाठी ठेवलं जातं दरवर्षी ठेवलं जातं चिंतन झालं पाहिजे त्या वर्षामध्ये काय केलं मागच्या वर्षामध्ये काय झालं आणि पुढे काय करायचं आता पुढे काय करायचं हे तर दादा सांगणार आहेत म्हणून इथे काही ना सांगत नाही पण आता आपली जबाबदारी काय दादा जे आधीच दिन ते पाडणं हे आपली जबाबदारी हे मला एवढं सांगत आहे पण संघटनेतले पदाधिकारी पदाधिकारी हे संघटनेतल्या विचारावर निष्ठा ठेवून जर काम करणार असतील तरच या ठिकाणी संघटनेचं संघटनात्मक बळ वाढणार आहे संघटनात्मक बळ वाढलं तरच तुम्हाला आमदार खासदार लोकसभेचा उमेदवार प्रतिनिधी तुम्हाला इज्जतीने बोलवणार आहे त्या ठिकाणी ह्याच्यासाठी आता दादा बावनकुळे साहेबासमोर बैठक झाली बैठक झाल्यानंतर दादा भरलेले सांगणार काय आपल्याला पाठिंबा द्यायचा ही सगळ्याला वाट सगळ्याला म्हणजे थोडं थोडंसं संकल्पना आलेली आहे पण दादानी सांगितलं आपण पाठिंबा देतोय तर उमेदवाराचा आपले पदाधिकारी आहे त्या उमेदवाराशी तुमचं जमत नसलं तुम्ही जरी पदाधिकारी असता तरी सुद्धा या ठिकाणी दुसऱ्याचा प्रचार होता होईल तेवढं एवढी लोकसभा तर करू नका एवढीच मला या ठिकाणी सूचना करायची आहे कारण कसा होत आहे महासंघाचा पदाधिकारी दादाच्या किंवा संघटनेच्या विचाराच्या व्यतिरिक्त दुसऱ्या लोकांचा प्रचार करत आहे अशी जे आहेत सोशल मीडिया फार स्ट्रॉंग झालेला आहे तुम्हाला माहित नाही फार राहुल गांधी पत्र सुद्धा पोस्ट करण्याची सगळ्याची ताकद झालेली आहे तर अशा पद्धतीनं होत आहे आणि त्याच्यामुळं आपल्या संघटनेच्या कामामध्ये आपल्या संघटनेला मिळणाऱ्या यशामध्ये आणि दादाच्या कामामध्ये आढमाळ निर्माण होईल असं कर्तव्य कुठेही पदाधिकारी करू नये एवढी या ठिकाणी मला विनंती करायची आहे बीड जिल्ह्यामध्ये आता सर्टिफिकेट आहे सर्टिफिकेट कुठे कुठे मिळतात जिद्ध चांगला येतो आता बीड जिल्ह्यामध्ये एक मिळाला आपल्या गोर कुणी दाखलेलं आहे माझे कटोकडे प्रयत्न करतो असे सर्टिफिकेट कुठे मिळतात कुठे नाही मिळतात सर्टिफिकेट मिळण्यापेक्षा सुद्धा बाकीचे इतर काम सुद्धा कोळी महासंघाचे आहेत जे दादांनी वाचायला होते तसेच आपल्याला सुद्धा स्थानिक पातळीवर आपलेच काम करून संघटनच बळ वाढवायचं आहे कारण जो वागास्टला जरी आपण चेतन दादा म्हणतात केलो तर आपल्याला तीव्र बळाची जर चेतनदा वेगळा विचार केला किंवा दादानी वेगळा विचार केला कोळी महासा विचार केला तर आपणाला भलाढ्य लोकांना भलाढ्य शक्तींना या ठिकाणी विरोध करायचा आहे याची जाणीव ठेवा त्याची ताकद करा जर एखाद्या माधुरी आपल्या पदाधिकारी आहे त्यांना या ठिकाणी जर त्रास होत असेल तर बाकीच्या लोकांनी जर कुणी बघितलं असेल तर सोशल मीडियावर त्याला या ठिकाणी दाबलं पाहिजे कुणाच्या माणसाला प्रत्येक वेळेस काही सोशल मीडियाचा प्रमुख म्हणून सतीधीची जबाबदारी असते असं नव्हे आणि तुम्हाला एक सांगतो आता अरुण भाऊ दादानी म्हटले आणखी कुणी व्हॉट्सअपवर आपला असं नाही त्याच्यामुळे गैरसमज पसरतो तो, तो गैरसमज तिथल्या तिथं तिथल्या तिथं थांबवला तर बरं असत नाहीतर आपलेच लोक आपल्या विरोधात होतात आपल्या संघटनेत थांबायचा की नाही विचार करतात आणि बाहेर पडायचा विचार करतात म्हणून या ठिकाणी संघटनेतल्या कुणीही पदाधिकाऱ्याच्या विरोधात नेत्याच्या विरोधात जर कोणी बोलत असेल त्याला या ठिकाणी त्रास देत असेल तर आपलं एक मजबूत या ठिकाणी आणि विचारण बंद लोकांनी त्यांना बोललं पाहिजे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आता सध्या जरा आस्था झालेला असल्यामुळं केलं नाही पण सोशल मीडियावर त्रास देणाऱ्या लोकांना सोशल मीडियावरच ठेचण्याची जबाबदारी या ठिकाणी मी घेणार आहे आणि त्या लोकांना ठेचण्यासाठी माझं पुनवाड असत मी असत आम्ही दहा पंधरा लोकांचा आमचं टीम करणार आहे मी आणि आम्ही ही टीम नक्कीच असं कोण करणार आहे त्याला या ठिकाणी ठेवू अशी या ठिकाणी बाहेर देतो आणि कोळी महासंघामध्ये आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये विष्णूजी महाराज आले आमचे अनिल कोळे आले हे पहिल्यांदा आलेले आपल्या मोठ्या कार्यक्रमात पहिल्यांदा आलेले आहेत हे आणण्याचे विका विरे असतील श्रीकृष्ण बिटले यांना आहे शिवशंकर फुले आहे कारण आता मी काय त्या लक्ष देत नाही त्यांना आधारणी त्यांना तिकडं संपर्क केलं नाही म्हणून मी काही मध्ये जातच नाही तिला तिला कुणाला आणायचे आण पुन्हा डोळ्याचा असं पण ते काही पहिल्यांदाच आले नाही त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा सुद्धा आलेले आहेत अंतर्गत मदत केलेली आहे पृथ्वी महाराज कोळी यांनी महासंघाच्या सभेला जरी पहिल्यांदा आले असले तरी त्याने अंतर्गत माणसं पाठवणं गाड्या पाठवणं अनिल रावण त्यांनी दोघांनी केलेलं आहे आणि ते विचारानं जरी दुसरीकडे होते तरी या ठिकाणी आता त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे आता आम्ही फक्त केस मांड झाल्या आता काही ती लावणार नाही तर आता आम्ही फक्त मार्गदर्शक आहे पिटले साहेब तुम्ही मार्गदर्शक सोड नाही मला <laughs> तर आता मार्गदर्शक आहेत तर तुमच्यावर मोठी जबाबदारी ता आहे ताकद करायची आहे त्याच्यासाठी सगळ्यांनी काम करावं आणि सगळ्यांनी निष्ठा विचार संघटनेमध्ये काम आपल्या देहापासून विचलित करणाऱ्या लोकांसाठी जेव्हा अन्याय सरकार हे पाप आहे अशा लोकांना सुद्धा तिथल्या तिथं या ठिकाणी जागा दाखवावी खेचावं असं या ठिकाणी सगळं सर्व पदाधिकाऱ्यांना कोळी महासंघाच्या वतीनं कोळी संघाचे अध्यक्ष उपाध्यक्ष कार्याध्यक्ष आणि सर्वांच्या वतीनं निवेदन करतो आणि माझे शब्द दामले ते शब्द बंद करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय वाल्मिकी जय कोळी धन्यवाद धन्यवादेसा